हे जे काही आश्वासन दिलेले आहेत, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी वगैरे त्यांनी तोंडीच सांगितलेले आहे, काही लेखी दिलेले नाही त्यांनी. परंतु कलेक्टर साहेबांचं म्हणणं आहे की त्यांनी तोंडी जरी सांगितलं पण मुख्यमंत्र्याचा शब्द आहे आणि तो पाळणं आम्हाला बंधनकारक आहे. त्या पद्धतीने आम्ही त्या दिशेने आमचं तुमचे जे काही मागणी आहे त्याची अंमलबजावणी करण्याचं काम सुरू करतो आहे. पण हे काम सुरू करताना आम्हाला खात्री पटली पाहिजे आणि म्हणून सोमवारच्या नंतर ह्या कामाला गती येणार आहे आणि ती गती आम्हाला कळली, आम्हाला खात्री पटली की त्या दिवशी आम्ही आमचं जे काही आंदोलन आहे ते आम्ही मागे घेऊ.
मग नाशिक
हो, असाच आहे, असाच.
असा निर्णय आहे का तुमचा? म्हणजे सोमवारनंतर तुमचा हा इथून गोल्फ क्लबला जायचं का कुठं जायचं हे ठरवलं जाणार
नाही. नाही.
हा तर पुढचा निर्णय
आहे.
पुढचे आंदोलन दिसेल त्यावेळेस ठरेल.
स्थलांतरित करण्याचा हा पुढे सोमवारच्या नंतर होईल.
म्हणजे 2 दिवस अजून इथं आहे त्या परिस्थितीत राहणार आहात.
राहणार.
समोर बघून सांगा ना एवढंच.
म्हणजे सोमवारी पुन्हा एकदा बैठक होईल का? काय होईल सोमवारी, काय होणार?
सोमवारी कलेक्टर साहेबांकडे परत बैठक होईल आणि इथं आमची पण बैठक होईल.
बैठक होईल.
जर हालचाल सुरू झाली, काम गतीने चालू झालं तर आम्हाला काही इथं राहायचं काही स्वारस्य नाही.
नाही, पण तुम्हाला.